आरक्षण का आणि कशासाठी? खरं तर हा प्रश्न बरेच उच्च शिक्षित अडाणी लोक उपस्थित करतात आणि त्याचं उत्तर आहे मागासलेपण घालविण्यासाठी. तेव्हा ते लोक तर्क लावतात की मागासलेपण म्हणजे आर्थिक स्थिती कमजोर असणे, मग आरक्षण हे आर्थिक आधारावर देण्यात यावं. बरं, खरंच मागासलेपण हे आर्थिक स्थितीवर अवलंबून असते का? तर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतील प्राध्यापिका डॉक्टर सबीना अल्किरे त्यांच्या बहुआयामी वंचितता सिद्धांतामध्ये म्हणतात की अन्नधान्य, पुरेसे कपडे, निवारा किंवा संपत्ती नसणे म्हणजे मागासलेपण नव्हे, तर मागासलेपणाचे सर्वात महत्त्वाचे घटक आहेत समाजात स्थान नसणे, समाजात दर्जा न मिळणे, मान सन्मान न मिळणे. खरं तर अर्ध्यापेक्षा जास्त जगाने स्वीकारलेला हा सिद्धांत आता भारताने स्वीकारण्याची गरज आहे. म्हणजे या भारतातील प्रत्येक घटकाला समान सामाजिक दर्जा देण्याची गरज आहे. म्हणजेच भारतातील मागासलेपण नाहीसे होईल आणि मागासलेपण नाहीसे झाले तर आपोआपच भारतातील आरक्षण सुद्धा नष्ट होईल.